वृंदावन में आके जाओ एक बार, वृंदावन जो गया ना फिर वापस नहीं आता. देखो वृंदावन वाला दूर रह सकता है, वृंदावन दूर हो सकता है, वृंदावन दूर हो सकता है, लेकिन वृंदावन वाला हमसे दूर नहीं हो सकता, वृंदावन वाला हमसे दूर नहीं हो सकता मैया. इतना पास हमारे भगवान को रखिएगा, भगवान को सोचे भी ना तब भी हमारी आंख में आंसू आ जाने चाहिए. संसार के लिए हम कितना रोते हैं, कितना रोते हैं, लेकिन मैया भगवान के लिए कभी रो के देखो मैया, बहुत सुख प्राप्त होगा, बहुत. एक गोपी भगवान का चित्र निकाल रही थी और चित्र निकाल रही थी, इतना सुंदर भगवान का चित्र निकाला उसने. चित्र निकालने के बाद पीछे से उद्धव जी आ गए और उद्धव जी ने सोचा, अरे गोपी इतना सुंदर चित्र निकाला है, लेकिन सुन गोपी, तूने भगवान का चित्र निकालते समय एक भूल कर दी, तूने तो भगवान को चरण ही नहीं निकाले. तब गोपी ने कहा, सुनेगा प्रभु, मेरे जो पहले भगवान थे ना, उस भगवान को पैर थे, चरण थे, इसलिए मेरे भगवान को हमसे दूर वो अक्रूर जी ले गए. लेकिन यदि मैं चित्र में भगवान को पैर निकाल दूं, चरण निकाल दूं, तो इस मेरे भगवान को भी आप ले जाओगे ना, इसलिए मेरे भगवान को चरण ही नहीं निकाले, इसलिए नहीं निकाले मैया. इतना भगवान से प्रेम होना चाहिए. जब मीराबाई महाराज, छोटी मीराबाई महाराज थी, तब मीराबाई महाराज ने कथाकार बाबा से प्रश्न किया, अरे ओ बाबा, आपने जिस भगवान की कथा सुनाई है ना, वो भगवान मुझे कब मिलेंगे? तब कथाकार बाबा ने कहा, अरे बिटिया, अरे लाली, इतनी छोटी है फिर से फिर भी भगवान से मिलने की आस है. तब वो बेटियां भगवान का स्मरण करने लग गई और जैसे ही स्मरण करने लग गई, स्मरण करते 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 एक दिन उसके पिताजी कहने लग गई, अरे अरे मीरा, जो भगवान का नाम संकीर्तन करती है ना, ये लोग क्या कहेंगे? फिर मीराबाई महाराज जी कहने लग गई, लोग क्या कहेंगे इससे मुझे कुछ लेना देना नहीं है, मेरा भगवान क्या कहेगा इसे मुझे लेना है, मेरा तो जीवन भगवान के हवाले है. तो मीराबाई महाराज कहने लग गई, मेरा जीवन है तेरे हवाले, श्याम सुंदर मुरलिया वाले, मेरा जीवन है तेरे हवाले, श्याम सुंदर मुरलिया वाले,
मेरा जीवन है तेरे हवाले, श्याम सुंदर मुरली वाले, मेरा जीवन है तेरे हवाले, श्याम सुंदर मुरली वाले,
श्याम सुंदर मुरलिया वाले, श्याम सुंदर बांसुरिया वाले,
श्याम सुंदर मुरली वाले, श्याम सुंदर बांसुरी वाले,
श्याम सुंदर मुरली वाले, श्याम सुंदर बांसुरिया वाले,
श्याम सुंदर मुरली वाले, श्याम सुंदर बांसुरी वाले,
मेरा जीवन है तेरे हवाले, श्याम सुंदर मुरलिया वाले, मेरा जीवन है तेरे हवाले, श्याम सुंदर मुरलिया वाले।
मेरा जीवन है तेरे हवाले, श्याम सुंदर मुरली वाले। मेरे जीवन है तेरे हवाले, श्याम सुंदर मुरली वाले, श्याम सुंदर मुरली वाले। बांसुरी।
अब भगवान के आने से जैसे मेरे भगवान ने बहुत सारी लीलाएं की, माखन चोरी लीला की, गिरिराज जी को धारण किया, बाद में अनेकों लीला मेरे भगवान ने की, अनेकों असुर मारे. अब आई गोपाष्टमी, भगवान ने कहा बाबा मैं तो गैया चराऊंगा. गैया चराने के लिए मेरे भगवान निकले. जिस दिन भगवान ने गैया चराई उस दिन को गोपाष्टमी कहते हैं. क्या कहते हैं? गोपाष्टमी. गोपाष्टमी के दिन मेरे भगवान ने गैया चराई. बाद में गैया चराने के बाद अब भगवान कहते हैं अब तो भूख लग गई है, अब तो हम वन में जाएंगे, अब क्या करेंगे, क्या करेंगे? काला करेंगे. काला, काला किसे कहते हैं? काला, काला यानी कि जीव और शिव इनका ऐक्य होना, ये है काला. काला. आप सब किसके लिए आए हो? बोलो ना मैया. हाँ, काला म्हणजे काय? का आला आला याचा अर्थच आहे ना, आपण जन्माला का आलो याच्यातच आपला अर्थ आहे ना. जन्माला का आलो, ही मट ही या ठिकाणी ही या ठिकाणी भगवान परमात्म्याची माखनची मटकी आहे. ही मटकी अनेक रूपी असू शकते बरं का. ऐका, ही मटकी कशापासून बनली आहे बोला ना? मातीपासून. हिचा जन्म मातीतून झाला, हिचं मरण मातीतच आहे. ऐका, ही मटकी मातीतून आली आहे, मातीतच जाणार आहे. तिला अभिमान नाहीये, तिला गर्व नाहीये. ही मटकी वरती जाते. एक माई माऊली तिला घ्यायचे होते पातीले, ती आली बाजारात. बाजारात तिने पातीले घेतले, चार प्रकारचे पातीले घेतले. पातीले चार प्रकारचे होते, किंमत भिन्न भिन्न होती, पाचशे, हजार, दीड हजार, दोन हजार. पण तीन जे तीन पातीले होते ना, ते दोन हजार वाल्याला काय म्हणतात माहिती? आपली किंमत कमी आहे, पण त्या माय माऊलीला घ्यायचं होतं मडकं. पुढे आली, मडकं तिनं घेतलं, मडक्याला जागा नव्हती हातात धरायला, म्हणून तिनं ते मडकं डोक्यावर घेतलं. जसं मडकं डोक्यावर गेलं, हातातल्या पातिल्यांना सहन झालं नाही. तीन पातिले दोन हजार वाल्याला म्हणतात आपली किंमत जास्त असून आपण हातात आहे, आणि मडकं दोनच रुपयाचं होतं. किती रुपयाचं? तरी त्याची किंमत डोक्यावर होतोय. जसं मडकं डोक्यावर गेलं, हे महागड्या पातिल्यांना सहन झालं नाही. आणि बऱ्याचशा महागड्या पातिल्यांना दोन रुपयाचं मडकं जर वरती गेलं की सहन होत नाही, सहन होत नाही. दोन रुपयाचं मडकं वरती गेलं की महागडे पातेले काय म्हणतात, हे कसं खाली येईल आणि कसं आणावं लागेल, प्लॅन करतात ते. ऐका, आणि त्यावेळेला त्या मडक्याला पाहून पातेले म्हणू लागले याला खाली आणावं लागेल. पण मडक्याला अभिमान नव्हता, स्वाभिमान नव्हता, मडकं वरती गेलं. ऐका माय, मडकं घरी आलं. घरी आल्यानंतर त्या माय माऊलीनं सगळ्या पातेल्यांना कामं दिले. पातेले पुन्हा खाली, उरलं ते मडकं. मडक्यामध्ये तिने दही ठेवली. आता दह्याचं मडकं खाली ठेवून जमणार आहे? मग कुठे गेलं? वरती गेलं. जसं शिख्यावर गेलं तसं पातेल्यांनी पाहिलं आणि काय म्हटले, अरे आपण रिकामं होतो तरी खाली होतो. आणि भरलं तरी खालीच आहे. ते मडकं भरलं तरी वरतीच आहे, रिकामं होतं तरी वरतीच आहे. मला सांगा, हे मडकं याला माहिती आहे माझा जन्म मातीतून आहे, माझा मरण मातीत आहे. त्या मडक्याला कळतं, पण मडक्यांना कळत नाही, मडक्यांना कळत नाही. आणि त्यावेळेला हे मडकं वरती गेलं याचं कारण काय माहितीये? त्या मडक्यात काय होतं? दही होतं. माझा सिद्धांत फार गोड आहे, ऐका. मडक्यात दही होतं म्हणून मडकं वरती होतं, पण ज्या दिवशी मडक्यातली दही संपली त्या दिवशी पुन्हा मडक्याची माती झाली. दृष्टांत संपला, सिद्धांत ऐका. देहरूपी प्रत्येकाचं मडकं आहे. काय आहे? देहरूपी प्रत्येकाचं मडकं आहे. या देहरूपी प्रत्येकाच्या मडक्यामध्ये दहीरूपी परब्रह्म तत्व जोपर्यंत आहे, दहीरूपी श्रीकृष्ण तत्व जोपर्यंत आहे, तोपर्यंत प्रत्येकाचं देहरूपी मडकं चांगलं आहे, चांगलं आहे. त्याला प्रत्येक राम राम करणार आहे, कुणी श्याम श्याम म्हणणार आहे. पण ऐका, या देहरूपी मडक्यातनं दहीरूपी परब्रह्म तत्व, दहीरूपी श्रीकृष्ण तत्व निघून जाईल ना, त्या दिवशी या मडक्याची, देहरूपी मडक्याची माती झाल्याशिवाय राहणार. म्हणून माझ्या भगवान परमात्मानं काला केला. काला, या काल्याच्या, या हा जो काला आहे हा प्रत्येकाच्या नशिबात नाहीये. उपजोनिया पुढती येऊ आणि काला खाऊ दही भात. स्वर्गातले जे देव आहेत ना ते सुद्धा या काल्याची इच्छा करतात. असो, हा जो काला आहे, अनेक रूपी लाया एक रूपी दही, अनेक रूपी लायांनी दही रूपी परब्रह्माशी एकनिष्ठ होतं, याला म्हणतात काला. असा असणारा भगवान परमात्मानं काला केला. वनामध्ये आला, गायी चरण्यासाठी आला. प्रत्येकानं आपल्या शिजोऱ्या बांधून आणल्या आणि शिजोऱ्या बांधून आणल्यानंतर प्रत्येकानं आपला काला एकत्रित केला. एकत्रित केल्यानंतर आता सगळ्यांना काला खायचा आहे. तुम्हाला खायचा आहे? मला माहिती आहे तुम्हाला भूक लागली आहे, पण ऐका ना, हे काल्याचं कीर्तन असं आहे, एक तर मी घेत नाही आणि घेतलं तर माझं मन भरत नाही. कारण असं आहे, ते कथा करण्याची सवय आहे आणि भागवत कथेमध्ये कृष्णचरित्र आलं की त्या दिवसापासून रोज रात्री कथेला एक एक वाजल्याशिवाय राहत नाही. कारण कृष्णचरित्र असे कितीही सांगा तरी संपत नाही. आम्ही वृंदावनात गुरुजींकडे पाठाला होतो ना, त्यावेळेला गुरुजी जेव्हा सांगायचे आम्हाला, आम्ही डोळे लावून त्या क्षणामध्ये जायचो की त्यावेळेला असं म्हणायचं की आपण जर गोपी असतो तर, पण त्यावेळेला आपण गोपी नव्हतो. पण आज आपण कीर्तन सांगण्यातून किंवा कथा सांगण्यातून या अनेक गोपी यांना गोपी बनवू शकतो ना, यांच्या मनात माझ्या प्रभूविषयी भाव तर निर्माण करू शकतो. म्हणून आज आपण या ठिकाणी कीर्तनाला उपस्थित झालात. त्या ठिकाणी आपण अभंग घेण्याच्या पूर्वी भगवान परमात्म्याचं सुंदर असं नामसंकीर्तन करायचंय. प्रत्येकाला माझी विनंती, प्रत्येकानं हात उंच करा, उंच हात करा, उंच. मी सांगस तोपर्यंत कोणी हात खाली घेणार नाही. हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई.
हरी जय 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 हरी जय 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 विठोबा रखुमाई.
हरी हरी जय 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 विठोबा रखुमाई.
हरी जय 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 विठोबा
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
सुंदर भजन केलं तुम्ही, प्रामाणिक आहात. हात उंच घ्यायला सांगितले पण खाली घ्यायला नव्हते बोलले मी. असं प्रामाणिक आहे. संसार करायला सांगावं नाही लागत, पण परमार्थ करायला मात्र सांगावं लागतं. पण असो, तुम्ही एवढ्या उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये कीर्तनासाठी आलात म्हणून तुमचे खूप खूप कशाला धन्यवाद. देवाच्याच कार्यासाठी आलात ना तुम्ही, पण तरी सुद्धा पुनश्च एकदा तुमचे धन्यवाद. असं पण माझी एक विनंती आहे, अगदी दोन मिनिटासाठी, अगदी दोन मिनिटासाठी आपण सगळ्यांनी वृंदावनला जायचं आहे. तुम्ही म्हणाल दोन मिनिटात वृंदावन जाणं शक्य आहे? हो, क्षणात शक्य आहे. कसं जायचंय? माझी सर्वांना विनंती आहे, ज्याच्या मुखात राधानाम आहे ना, राधानाम, कारण आहे का वृंदावन धामामध्ये सद्गुरुदेव भगवान प्रेमानंदजी महाराज आजही दोन दोघी किडनॅप फेलेत, पण तरी सुद्धा राधानामावर जीवन जगतायत. म्हणून आपण राधानामावर, ते जर राधानामावर जीवन जगतायत, आपण राधानामावर दोन मिनिटात वृंदावन नाही जाऊ शकत? तर प्रत्येकानं अगदी दोन मिनिटासाठी उभं राहून राधानामाचा आनंद घ्यायचा आहे. प्रत्येकानं, प्रत्येकानं दोन मिनिटासाठी, अगदी दोन मिनिटासाठी. श्री राधे राधे श्री राधे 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 हो राधे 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 हो राधे राधे राधे
हो राधे राधे
राधे राधे हो राधे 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 हो राधे राधे.
राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे,
राधे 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 श्याम मिला दे, कृष्ण मिला दे.
राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे.
राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे.
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे,
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे.
श्याम तेरी बंसी बजने लगी, कान्हा तेरी बंसी बजने लगी,
श्याम तेरी बंसी बजने लगी, राधा तेरी बंसी बजने लगी.
काली काली रात में बजने लगी,
रात में बजने लगी,
यमुना के तीर में बजने लगी,
यमुना के तीर में बजने लगी.
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे,
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे.
सर्वांना विनंती आहे, ऐका. द्वारिकानो नाथ मारो राजा रण छोड छे, એને મને માયા લગાડી રે. દ્વારિકાનો નાથ મારો રાજા રણ છોડ છે, એને મને માયા લગાડી રે, એને મને માયા લગાડી મારા વાલા, એને મને માયા લગાડી મારા વાલા. મીરાનો નાથ મારો રાજા રણ છોડ છે, એને મને માયા લગાડી રે. દ્વારિકાનો નાથ મારો રાજા રણ છોડ છે, એને મને માયા લગાડી રે. દ્વારિકાનો નાથ મારો રાજા રણ છોડ છે, એને મને માયા લગાડી રે, એને મને માયા લગાડી રે, એને મને માયા લગાડી રે.
राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे.
राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे.
राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे श्याम राधे श्याम श्याम श्याम
राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम श्याम.
राधे कृष्णा राधे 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 श्याम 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 राधे राधे.
राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे
राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे श्याम श्याम राधे राधे श्याम श्याम राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे
राधे राधे राधे राधे
राधे राधे राधे राधे
बरसाने में राधे राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे
जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम. बोल वृंदावन बिहारी लाल की जय, राधा रानी सरकार की गोपाल कृष्ण भगवान की खाली बसा कृपया, खाली बसा, सर्वांनी खाली बसा, बसा बसा.
जय, जय.
एखाद्या दिवशी पोटाला टच दिल्यावर काही नाही होणार ना, का बारीक होऊन जाणार आहे? नाही. असं तरी सुद्धा तुमचा खूप वेळ घेतला, मला क्षमा करा, पण असं भगवंताचं चरित्र आहे. तुम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित झाले, तुमचे खूप खूप धन्यवाद. गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेका, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. गुडिया तोरणे करीती कथा गाती गाणे, तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे. मला असं वाटतं सगळे जरी कीर्तन दोन दोन तासाचे असते ना तरी चाललं असतं, पण काल्याचं कीर्तन हे चार तासाचं पाहिजे होतं. बरोबर आहे ना? पाहिजे होतं चार तासाचं, कारण खरंच जे भगवान परमात्माचं चरित्र आहे ते सांगून मन नाही भरत. अजून सुद्धा मला असं वाटतंय की खूप सांगावं, पण नाही सांगणार हा मी, नाही सांगणार. कारण आहे का, वरचे सूर्यदेव जे आहेत ना ते आपल्याला या ठिकाणी सांगतायत, आदेश देत आहे की उठा, आवरा, लवकर आवरा, भूक लागली आहेत ना, हां ऐका. म्हणून या ठिकाणी आपले समस्त लोणेरकर भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित झाले, सर्वांचे धन्यवाद. त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण मृदुंगाचे महामेरू सचिन दादा याडीज यांच्या माध्यमातून इथंपर्यंत येण्याचा योग, दादांचे खूप खूप धन्यवाद. त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण गायनाचार्य, काय नाव दादा, आदिनाथ दादा या ठिकाणी उपस्थित झाले, दादांचे खूप खूप धन्यवाद. सोनू भाऊ या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे धन्यवाद. आमचे भैया भाऊ वारकरी चॅनलच्या या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे देखील धन्यवाद. त्याचप्रमाणे चोपदार काका असतील, नारायणी वारकरी शिक्षण संस्था अर्थात ज्या संस्थेच्या या मुली आहेत त्या माझ्या मैत्रीण, अर्थात आम्ही दोघी एकाच ठिकाणी होतो शिकायला, इथे येऊन गेल्यात खुशालीताई, त्यांच्याच आहेत ना पोरी, हां, त्यांच्या मातोश्री या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही धन्यवाद. त्याचप्रमाणे हरिभक्त पारायण गायनाचार्य राणीताई या ठिकाणी उपस्थित झाल्यात, त्यांचे धन्यवाद. गायत्रीताई उपस्थित झाल्यात, त्यांचे धन्यवाद. हार्मोनियमचार्य बाबा, त्याचप्रमाणे हरिभक्त पारायण अविनाश महाराज या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांचे धन्यवाद. या ठिकाणी कालाचा अभंग होईल, दहीहंडी फोडली जाईल, अंतर्नंतर या ठिकाणी बाकीच्या सूचना होतील, सूचना आहेत ना नंतर.
शिंके लावियले दुरी, होतो तिघांचे मिवरी, होतो तिघांचे मिवरी,
होतो तिघांचे मिवरी, होतो तिघांचे मिवरी,
तुम्ही भारे दोहीकडे, मुख
पसारोनी गळे मुखा पसारोनी गळे
आवाहते त्या दारा घ्या रे
दुईच्या कोपरा
घ्या रे दुईच्या तुका म्हणे हाती टोका
अधिक
तुम्ही वारे दोहीकडे
मुख पसारोनी गळे
कंठी धरिला पुष्प अवघ्या जगी प्रकाश
काला वाटू एकामेका वैष्णवनिका संभ्रमा
दाखुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवो
काला वाटू एकामेका वैष्णवनिका संभ्रमा
तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीरगडे
काला वाटू एकामेका वैष्णवनिका संभ्रमा
आ ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज
विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल आ बोलिले लेकुरे वेडी वाकुडे उत्तरे
जय जय विठ्ठल.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
आ नाही विचारिला अधिकार म्या बोला
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम आ झाले समाधान तुमचे देखील चरण
ज्ञानदेव तुकाराम. आता उठावे ते मना येता नाही नारायण.
आ सुरवाडी कपने येथे सापडले गेले
आता उठावे ते मना येता नाही नारायण.
आ तुका म्हणे भोग केला निवारण
आता उठावे ते मना येता नाही नारायण.
युगे अठ्ठावीस विटेवरी उभा
वामांगे रखमाई दुसरी विठोबा मालिका चरणी वाये भीमा उदरी जगा जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाय जीवलगा तुळशी माळा गळा कटी कटी कासे पितांबर कस्तुर लाटी देव सुरवर आणि तेज भेटी गरुडा हनुमंत पुढे उभे जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या
वल्लभ राईच्या वल्लभ पावे तुला गाजे. आषाढी कार्तिकी भक्त जयंती व साधून येते चंद्रभागे माझे स्नान देते
दर्शने माझे पाया होई
केशव नामदेव भावे नामदेव भावे ओळखी. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ
पाय जीवलगा जय देव जय.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती संतुरक्ता
मनोवेला माझा आरती ज्ञान राजा.
लोपल ज्ञान जगी हित विनती कोणी
अवतार पांडुरंगा नाव ठेवले
ज्ञाने आरती ज्ञान राजा प्रगट गुह्य बोले विश्व
केले रामचंद्र
चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा आरती तुकाराम स्वामी सद्गुरु धामा सदानंद मूर्ती पाय भक्ती आरती तुकाराम राघव सागरात पाषाण धरले तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले आरती तुकाराम दुःखिता तुलनेचे ब्रह्म तुका मिळाले चरणी मस्तक ठेवले आरती तुकाराम गले विडा रखमा डोबा रखमा मागण्याचे एक तुझं प्रती आहे
तरी पाय पांडुरंगा.
या संतास निरवेची मज दे तुका म्हणे आता उदार तू होसी या संतास निरवेची मज दे ज्ञानदेव.
आणि तुझे काय न ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
नंतर बोला.
श्री राधे. सर्वांना एक सूचना आहे.